नमस्कार. भूमी ही लहान बाळाचे कपडे खरेदी करते, बाळासाठी खूप काही घेते आणि इकडे पारितोषच्या घरी येते. पारितोष घरात नसतो, अमोली घरात असते. अमोली म्हणते, भूमी तू इथे? तेव्हा भूमी म्हणते, हो मी इथूनच जात होती ना, मला बाळाची आठवण आली. अगं तुझ्या मुलीने ना मला काहीतरी वेगळीच ओढ लावली आहे. माझं ना तिच्यावरूनच मनच हटत नाही. असं वाटतं तिला रोज सारखं सारखं भेटावं, तिला असं कुशीत घ्यावं. ते ऐकून अमोलीला राग येतो. अमोली म्हणते, अगं पण ती आता झोपली आहे. तेवढ्यात बाळाच्या रडण्याचा आवाज येतो. भूमी म्हणते, ती काय जागी आहे? तेव्हा अमोली म्हणते, अरे हां हां विसरले, मला वाटलं ती झोपली आहे. अगं तिची मॉलिश चालू आहे, ती मावशी आहे ना तिची मॉलिश करते. तेव्हा भूमी म्हणते, मी पण जाऊन बघू का कशी मॉलिश करते ते, मला पण तिला उचलून घ्यायचं आहे. तेव्हा अमोली म्हणते, अगं आता नाही, आता मग तिची मॉलिश, अंघोळ, मग ती झोपणार, तू आता नाही तिला भेटू शकत, तू नंतर ये, आणि पारितोष पण घरी नाही आहे. तेव्हा भूमी म्हणते, अगं मी तुझ्या मुलीलाच भेटायला आले आहे, मला तिला भेटू दे ना एकदा तरी. तेव्हा अमोली म्हणते, नाही गं नाही, तू नाही भेटू शकत आता तिला, कारण तिची अजून अंघोळ बाकी आहे, नाहीतर ती रडेल अगं, रडारड करते, त्यामुळे नको. तेव्हा भूमी लगेच त्या बाळाला भेटण्यासाठी एक नाटक करते. ती अमोलीला म्हणते, जरा पाणी आणून देशील का, अगं खूप तहान लागली आहे. तेव्हा अमोली म्हणते, ठीक आहे. आणि अमोली किचनकडे जाते पाणी आणायला. तोपर्यंत भूमी पटकन बाळाला बघण्यासाठी इथे जिन्यावर चढते. तेवढ्यात अमोली येते आणि अमोली म्हणते, भूमी काय करतेस तू हे? अगं माझ्याकडे पाणी मागितलंस आणि तिकडे चोरून बाळाला भेटायला जातेस. ते ऐकून भूमीला राग येतो. भूमी अमोलीचं थोबाड फोडते आणि म्हणते, चोरून कशाला जाऊ गं तुझ्या बाळाला भेटायला, मी बोलली ना मला तिला भेटण्याची इच्छा झाली म्हणून मी आली, आणि पारितोष माझा मित्रच आहे, कळलं ना, त्यामुळे तू असं नाही बोलू शकत. तेव्हा अमोली म्हणते, आत्ताच्या आत्ता बाहेर निघ तू, मी तुला माझ्या बाळाला नाही भेटू देणार. आता भूमीला वाईट वाटतं. भूमी तिथून निघून जाते. थोड्या वेळाने पारितोष येतो. पारितोष म्हणतो, काय झालं अमोली, अशी शांत का आहेस? तेव्हा अमोली म्हणते, भूमी आली होती. पारितोष म्हणतो, काय भूमी आली होती? मग तिला थांबवायचं ना, मी येणारच होतो, तिची आणि माझी भेट झाली असती, किती दिवस आम्ही अशा मन मोकळ्या गप्पाच मारल्या नाही आहेत. अमोली म्हणते, तुला नाही, ती बाळाला भेटायला आली होती. तेव्हा पारितोष म्हणतो, मग भेटली का बाळाला? तिला बाळाला भेटून बरं वाटलं असेल ना, घेतलेलं का तिने उचलून? अमोली म्हणते, नाही, मी तिला बाळाजवळ नाही दिलं. ते ऐकून पारितोषला राग येतो. पारितोष म्हणतो, का नाही दिलं तू बाळाला तिच्याकडे? तेव्हा अमोली म्हणते, नाही, मला तिची नजर नाही आवडत, ती बाळाकडे कशा नजरेने बघते, तिची सारखी सारखी माझ्या बाळाला दृष्ट लागते, मग बाळ रडत राहतं, रडण्याचं थांबत नाही, त्यामुळे मी तिच्याकडे माझ्या बाळाला देणार नाही. तेव्हा पारितोष म्हणतो, कशी वागतेस ना गं अमोली तू, अगं ती माझी चांगली मैत्रीण आहे, तिची दृष्ट कधीच लागणार नाही. अमोली म्हणते, तुला नाही कळणार, त्या दिवशी आपण तिच्याकडून आलो आणि बाळ किती रडत होतं बघितलंस ना, रडण्याचं थांबतच नव्हतं. तर इकडे आता अमोलीने बाळाला भेटू दिलं नाही म्हणून भूमीला खूपच वाईट वाटलेलं असतं. ती तशीच रडत रडत घरात येते. इकडे आकाश शोधत असतो, मनू शोधत असते की भूमी कुठे गेली, कुठे गेली असेल भूमी. तेवढ्यात भूमी दारात उभी असते. आकाश म्हणतो, भूमी कुठे गेली होतीस? भूमी काहीच न बोलता धावत येऊन रडत आकाशला मिठी मारते. आकाश म्हणतो, काय झालं भूमी? भूमी म्हणते, काही नाही. आता भूमीला तर बाळाचा खूपच लळा लागलेला आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.